पुण्यातून माझ्याकडे खूप दिवसापासून सांधेदुखी असलेला एक रुग्ण आला होता. त्याने अनेक उपचार घेतले होते, पण त्याचं त्या उपचाराचं, त्या आजाराचं मूळ कारण काय हे कोणी शोधलं नव्हतं. ज्यावेळेस तो माझ्याकडे आला, त्याची मी आहाराची पूर्ण हिस्ट्री घेतली, त्यावेळेस माझ्या असं लक्षात आलं की त्याच्या आहारामध्ये आंबट, तिखट, खारट हे पदार्थ अतिप्रमाणात सेवन होत आहेत. त्याच्याचमुळे त्याला ॲसिडिटीचा पण भरपूर त्रास होता. तो प्रत्येक डॉक्टरकडे गेल्यावर फक्त सांधेदुखी एवढ्याच गोष्टी सांगत होता आणि ॲसिडिटीसाठी मी पित्ताची गोळी घेतो असं सांगत होता. पण त्याची ती ॲसिडिटी बरी झाली नाही आणि सांधेदुखी पण बरी झाली नाही. खरं तर अशा रुग्णांमध्ये ह्या सांधेदुखीचं मूळ कारण असतं ॲसिडिटी. कारण शरीरामध्ये ज्यावेळेस ॲसिड्स वाढतं ते आपल्या स्नायूंना सूज निर्माण करतं आणि ॲसिड्स हे स्नायूंमध्ये साचल्यामुळं आणि अशा पद्धतीची सूज आल्यामुळं ही सांधेदुखी होत असते. अशा वेळेस जोपर्यंत तुम्ही ॲसिडिटी बरी करत नाहीत तोपर्यंत अशा रुग्णांचे सांधे दुखायचे बरे होत नाहीत. तर मी सगळ्यांना एकच सल्ला देईल, पहिली आपली ॲसिडिटीचा विचार करा, पचनाचा विचार करा आणि मग सांधेदुखीचा विचार करा. निश्चितच तुमची सांधेदुखी ही लवकर बरी होईल.